आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आवडी चॅनेलच्या महाताऱ्याचं विमान पुण्यामध्ये स्थिरावलेलं आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. माझे थोरले बंधुराज सर्जेराव जाधव व सौ मंगल सर्जेराव जाधव यांचा 50वा वाढदिवस या हॉटेलमध्ये संपन्न होत आहे. त्यासाठी आपण त्यांना शुभाशीर्वाद, सदिच्छा व आलिंगन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आखो देखा हाल थोड्याच वेळात तुम्हाला पाठवलं जाईल. हॉटेलचं नाव आहे श्रेयस बँक्वेट्स. ओके. सौ मंगल व श्री सर्जेराव जाधव लग्नाचा 50वा वाढदिवस, टेरेस, तिसरा मजला.
मंगला सर्जेराव जाधव यांच्या लग्नाचा हा 50वा वाढदिवस आज आपण या ठिकाणी साजरा करीत आहोत. आयुष्यातील एक पवित्र बंधन मानलं जातं. लग्न हे दोन जीवांचं मिलन असतं. असं म्हणतात की लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधलेल्या असतात आणि त्या पृथ्वीवरती जुळून येतात. याच पद्धतीनं माझे सासू सासरे यानंतर गेली 50 वर्ष जी रेशीम गाठ बांधलेली होती, ती रेशीम गाठ त्यांनी आपल्या जीवाच्या पलीकडे जपली. त्यामुळेच आज आपण हा सोहळा या ठिकाणी साजरा करीत आहोत. आमच्या या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आज हा सोहळा ज्यांच्यामुळे खरोखर साकार होतोय, त्यांनी एकमेकांना सांभाळून घेतलेला आहे, एकमेकांच्यावरती जीवापाड प्रेम केलेलं आहे. त्यामुळंच आज हा आपण सोहळा अनुभवतो आहोत. आणि खरं म्हणजे आपण अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रमाला जात असतो, त्यामध्ये वाढदिवसाचे कार्यक्रम असतात, एंगेजमेंटचे कार्यक्रम, लग्नाचा 50वा वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य आज आपल्याला या ठिकाणी मिळतंय. त्यामुळे खरं म्हणजे आपण या दोघांचेच आभार मानले पाहिजेत आणि आपण या सोहळ्याचे आपण साक्षीदार होणार आहोत. मी माझी पत्नी सौ सीमा या ठिकाणी तिला आमंत्रित करतो. ती आपल्या सर्वांचं स्वागत करेल, त्याचबरोबर या सोहळ्याची पार्श्वभूमी जी आहे ती त्या ठिकाणी विशद करेल.
पाहून मला दोन ओळी बोलाव्याशा वाटतात. ऋणानुबंधांच्या चुकून पडल्या गाठी, ऋणानुबंधांच्या चुकून पडल्या गाठी, भेटीत तृप्तता मोठी. आणि किती खरं आहे हे. आज आपल्यामध्ये काहीतरी ऋणानुबंध आहे, त्यामुळे आज आम्ही आमच्या बाबांचा आणि आईचा 50वा लग्नाचा वाढदिवस इथे साजरा करत आहोत आणि त्यासाठी आपण आलेलो आहात. मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आईचं 2-3 वर्ष खूप हॉस्पिटलायझेशन चाललं होतं आणि ते चढ उतार आम्ही पाहत होतो, पण मागच्या 1-2 महिन्यामध्ये तिला आम्ही एकदम सिव्हिअर कंडिशनमध्ये परत जहांगीरला ॲडमिट केलं.
आणि तिचं ते सगळं बघून आम्ही इतके हवालदिल झालो होतो, बाबां तर पूर्ण डाऊन झाले होते. पण तेव्हा तिला ते सहज म्हटले की अगं मंगल, या 18 मेला आपल्या लग्नाचा 50वा वाढदिवस आहे आणि आपल्याला तो साजरा करायचा आहे की नाही. आणि त्या एका आणि आज आम्ही आमच्या अव्यक्त भावनांना अभिव्यक्त करण्याचं काम इथं करत आहोत. धन्यवाद. आम्ही खूप अनुभवलेलं आहे आणि आमच्या दोघींचंच काय, आमच्या सगळ्या परिवाराचं असं म्हणणं राहील की जन्मोजन्मी आम्हाला हेच आई बाबा, हेच सासू सासरे, हेच आजी आजोबा, हेच तात्या वहिनी, माई काका मिळो. बस एवढं.
बोलू शकत नाही आणि शब्द फुटत नाहीत, अशीच काहीशी अवस्था सीमाची झालेली होती. आज या 50व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त ज्या वेळेला हे दोघं या ठिकाणी बसलेले आहेत त्यावेळेला असा विचार येतो की गेल्या 50 वर्षामध्ये त्यांनी आयुष्यामध्ये कितीतरी अनेक चढ उतार पाहिलेले असतील, नोकरीमधील अनेक स्थित्यंतर पाहिलेले असतील, आपल्या मुलींची लग्न, आपल्या मुलींची शिक्षण, त्याचबरोबर नातवंडांची शिक्षण, हे सर्व त्यांनी याच अनुभवलेलं आहे. त्यामुळं त्यांना या ठिकाणी मनामध्ये असे विचार येत असतील, जरा विसावू या वनावर, जरा विसावू या वनावर, भले बुरे जे घडून गेले विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वनावर. माझा आवाज जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे की समोरच्या बाजूला ते व्हिडिओ शूटिंग करतायत. त्यांचं वाळवा तालुक्यामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये एक यूट्यूब चॅनेल ते चालवतात, त्याचं नाव आहे आवडी चॅनेल. त्या आवडी चॅनेलचे सर्वे सर्वा माननीय श्रीयुत मारुतराव जाधव सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या बंधूंविषयी असणारं प्रेम शब्दातून व्यक्त करावं.
आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण पुणे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी डेक्कन जिमखाना या ठिकाणी श्रेयस बँक्वेट हॉलमध्ये 50वा वाढदिवस संपन्न होत आहे, त्याचं चित्रीकरण करत आहोत.
आणि त्यांच्या स्वागतासाठी त्यांनाच आवडणारे एक सुंदर गीत आम्ही या ठिकाणी सादर करणार आहोत. बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है. ओ की मेहंदी लगा इन गोरे हाथ उतर आए खिंचा काजल लगा। सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. खरं तर अतिशय भावूक क्षण या ठिकाणी आपण सर्वजण इमोशनल झालात. चला जाए नशा है, मेरा महबूब आया है. धन्यवाद.
ओके.